गोधरा घटनेनंतर दोन हजार तीनमध्ये घडलेल्या Bilkis Bano सामूहिक बलात्कार प्रकरणातील सर्व अकरा दोषींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दोन हजार आठमध्ये सी बी आयच्या विशेष न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. ते दोन हजार चारपासून तुरुंगात होते. पंधरा ऑगस्ट रोजी या सर्वांची जन्मठेपेऐवजी पंधरा वर्षाची शिक्षा पूर्ण झाल्याच्या आधारे गोधरा कारागृहातून सुटका करण्यात आली. मग जन्मठेप म्हणजे आयुष्यभरासाठी कैद राहण्याची शिक्षा नाही का? मानवी मन असलेल्या प्रत्येकाच्या मनाला वेदना होतील असे अत्याचार करणाऱ्या दोषींना कोणत्या कायदेशीर आधारावर सोडण्यात आले? नमस्कार, मी Vikram Parbhane. आज आपण Bilkis Bano प्रकरण, जन्मठेपेची शिक्षा आणि त्याबद्दल असलेल्या कायदेशीर तरतुदींची माहिती घेणार आहोत. काय होते हे Bilkis Bano प्रकरण? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार दोन रोजी गुजरात दंगल सुरू झाली. तेव्हा Bilkis Bano आपल्या कुटुंबासह शेतात लपून बसली होती. तेव्हा ती पाच महिन्यांची गर्भवती होती. यावेळी बिल्किससोबत त्याच्या त्यांच्या कुटुंबातील इतर पंधरा सदस्य होते. तीन मार्च दोन हजार दोन रोजी वीस ते तीस लोक हातात लाठ्या काठ्या तलवारी घेऊन तेथे पोहोचले. या लोकांनी बिल्किसच्या कुटुंबातील सात जणांची हत्या तर केलीच, पण एक एक करून अनेकांनी बिल्किसवर बलात्कार केला. त्यावेळी तिच्याजवळ तीन वर्षाची तिची लहान मुलगी होती. त्या लहान मुलीला या नराधमांनी भिंतीवर आपटून मारले. आणि विशेष म्हणजे ही अत्याचार करणारी सर्व माणसं बिल्किसच्या ओळखीची होती. बिल्किस न्यायासाठी सर्वोच्च न्यायालयात पोहोचल्यावर न्यायालयाने हे प्रकरण सी बी आयकडे वर्ग करण्याचा निर्णय घेतला. या घटनेनंतर सुमारे दोन वर्षांनी दोन हजार चारमध्ये या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केली. एकवीस जानेवारी दोन हजार आठ रोजी सी बी आयच्या विशेष न्यायालयाने दोषींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. पुराव्याअभावी सात दोषींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. सी बी आय न्यायालयाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दोन हजार अठरामध्ये कायम ठेवला होता. Bilkis Bano प्रकरणात दोषी ठरलेल्या आणि शिक्षा भोगत असलेल्या राधेश्याम शहा उर्फ लाला वकील या व्यक्तीने सन्माननीय सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि त्यांना ज्यावेळी शिक्षा सुनावली गेली त्यावेळी शिक्षेमध्ये सूट देण्यासंदर्भात गुजरात राज्य सरकारने नऊ जुलै एकोणीसशे ब्याण्णवचे जे धोरण होते त्यानुसार त्यांना शिक्षेतून मुक्तता मिळण्यासाठी गुजरात सरकारला निर्देश देण्यात यावे अशी त्यांनी याचिकेमध्ये मागणी केली होती. येथे समजून घ्या की या दोषींना दोन हजार आठमध्ये शिक्षा सुनावली गेली आणि त्यावेळी शिक्षेतून सूट मिळण्यासाठी गुजरातमध्ये नऊ जुलै एकोणीसशे ब्याण्णवचे धोरण लागू होते. आता दोन हजार चौदामध्ये गुजरात सरकारने शिक्षेतून सूट मिळण्यासंबंधी नवीन धोरण आणले. हे धोरण अजूनही अंमलात आहे. दोन हजार चौदाच्या धोरणामध्ये काही मार्गदर्शक तत्त्वे आहेत. त्यात या गोष्टींचा स्पष्ट उल्लेख आहे की कोणत्या प्रकारच्या दोषींना शिक्षेतून सूट द्यायची आणि कोणत्या नाही.
पण आरोपींना शिक्षा दोन हजार आठमध्ये झाली आणि त्यावेळी गुजरातमध्ये एकोणीसशे ब्याण्णवचे शिक्षेमधून सूट मिळण्यासंबंधीचे धोरण अंमलात होते आणि म्हणून सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने यासाठी एकोणीसशे ब्याण्णवचे जे धोरण होते त्यानुसार या दोषींचा विचार व्हावा असे निर्देश गुजरात सरकारला दिले. एकोणीसशे ब्याण्णवच्या धोरणामध्ये कोणत्या प्रकारच्या दोषींना शिक्षेतून सूट द्यायची आणि कोणत्या नाही याबद्दल तपशीलवार माहिती नाही. येथे हेही लक्षात घ्या की गुजरात गृह मंत्रालयाने दोन हजार तेरामध्ये एका अधिसूचनेद्वारे एकोणीसशे ब्याण्णवचे धोरण रद्द केले होते. गुजरात सरकारने ही अधिसूचना केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार काढली होती आणि सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने संगीत विरुद्ध हरियाणा राज्य या प्रकरणात दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार केंद्रीय गृह मंत्रालयाची ही अधिसूचना होती. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितले होते की फौजदारी प्रक्रिया संहितेमधील कलम चारशे तेहतीस अ यात दिलेल्या निर्देशाचे काटेकोरपणे पालन व्हायला हवे आणि सगळ्याच गुन्हेगारांना एकाच वर्गात बसून सरसकट सूट द्यायला नको असे निर्देश दिले होते. मागील अनेक वर्षात सर्वोच्च न्यायालयाने अनेक प्रकरणात या संबंधी मार्गदर्शक तत्वे सांगितले आहेत आणि राज्यांनी त्याचे पालन करणे आवश्यक आहे. सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाची ही जी काही मार्गदर्शक तत्वे आहेत ती एकोणीसशे ब्याण्णवच्या धोरणामध्ये नाहीत. सर्वोच्च न्यायालयाने जगदीश विरुद्ध हरियाणा राज्य या प्रकरणात दिलेल्या निर्णयावर भरोसा ठेवत राधेश्याम शहा उर्फ लाला वकील विरुद्ध गुजरात राज्य म्हणजे आत्ताचं प्रकरण या प्रकरणात निर्णय दिला की दोषीचा निर्णय जेव्हा झाला तेव्हाचे धोरण लागू होईल. न्यायालयाने मात्र एकोणीसशे ब्याण्णवच्या धोरणातील गुण अवगुण यावर कोणतेही भाष्य केल्याचे दिसत नाही. तसेच एकोणीसशे ब्याण्णवचे हे धोरण सर्वोच्च न्यायालयाने आतापर्यंत दिलेल्या मार्गदर्शक तत्व आणि नीतीनुसार आहे की नाही याचाही विचार केलेला दिसत नाही. न्यायालयाच्या निर्देशानुसार सुटकेचा निर्णय घेण्यासाठी गुजरात सरकारने पंचमहालाचे जिल्हाधिकारी सुजल मैत्रा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. समितीने एकमताने माफीच्या बाजूने निर्णय दिला, म्हणजे अकरा दोषींची मुदतपूर्व सुटवा सुटका केली. एकमताने निर्णय म्हणजे समितीमधील एकाही सदस्याने दोषींच्या विरुद्ध निर्णय दिला नाही, म्हणजे बालकी बिल्किस बानूच्या वेदना एकाही सदस्याला जाणवल्या नाहीत. शिक्षेतून सूट मिळण्याचे धोरण म्हणजे काय? न्यायालय शिक्षा देण्याचे काम करते, पण शिक्षेत सूट देण्याचे काम सरकार करते. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम चारशे तेहतीस नुसार शिक्षा निलंबित किंवा माफ करण्याचा सर्वस्वी अधिकार सरकारचा असून त्यात न्यायदान पद्धतीस हस्तक्षेप करता येत नाही, कारण त्यांना तसा अधिकार नाही, असे मतप्रदर्शन सर्वोच्च न्यायालयाने के एम नानावटी विरुद्ध मुंबई राज्य या प्रचंड गाजलेल्या प्रकरणामध्ये केले आहे. राज्याची ही शक्ती राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना मिळालेल्या शक्तीपासून खूप वेगळी आहे. येथे कन्फ्यूज करून घेऊ नका.
फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम चारशे बत्तीस, चारशे तेहतीसनुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल यांची संमती महत्त्वाची नाही, पण भारतीय राज्यघटनेतील कलम बहात्तर आणि एकशे एकसष्टनुसार राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांची संमती आवश्यक आहे. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम चारशे तेहतीसनुसार शिक्षा सौम्य करण्याचा अधिकार सरकारला आहे. सरकार शिक्षा झालेल्या व्यक्तीच्या संमतीशिवाय त्याला झालेली शिक्षा सौम्य करू शकते. त्यानुसार मृत्यूची शिक्षा ही भारतीय दंडसंहिता या कायद्यामध्ये उल्लेख केलेल्या कोणत्याही शिक्षेत परिवर्तित करता येते. जन्मठेपेची शिक्षा ही जास्तीत जास्त चौदा वर्षे इतक्या मुदतीच्या कारावासाच्या शिक्षेत किंवा द्रव्यदंडाच्या शिक्षेत परिवर्तित करता येते. सश्रम कारावासाची शिक्षा ही साध्या कारावासात तर साध्या कारावासाची शिक्षा ही द्रव्यदंडाच्या शिक्षेत परिवर्तित करून सौम्य करता येते. सर्वसाधारणपणे आजन्म कारावास याचा अर्थ जर सरकारने आदेश काढला नाही तर जन्मभर कारावास. त्यामुळे केवळ चौदा वर्ष पूर्ण झाली म्हणून सुटका होतेच असे नाही. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम चारशे पस्तीसनुसार विशिष्ट प्रकरणात राज्य सरकारने आधी केंद्र सरकारशी विचार करूनच कार्यवाही करावी यावर मार्गदर्शन केलेले आहे. या कलमानुसार एखाद्या अपराधांचा तपास दिल्लीच्या विशेष पोलीस आस्थापनेने केला असेल तर याबाबत शिक्षा माफ करणे किंवा सौम्य करणे याचे अधिकार राज्य सरकारने प्रथम केंद्र सरकारला विचारल्याशिवाय वापरू नयेत असा उल्लेख आहे. सीबीआयने या प्रकरणाची चौकशी केल्यामुळे फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम चारशे पस्तीसनुसार माफीसाठी गुजरात सरकारने केंद्राशी सल्लामसलत केली का असे प्रश्नही उपस्थित केले गेले आहेत. दोन हजार पंधरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते की या कलमातील कलमातील सल्लामसलत म्हणजे केंद्राची संमती होय. आझादी का अमृत महोत्सवाचा भाग म्हणून कैद्यांची सुटका करण्यासाठी सन्माननीय अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली गृह मंत्रालयाने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार बलात्कारी, मानवी तस्कर आणि अंमली पदार्थांचे व्यापार करणाऱ्यांना मुक्त करण्यापासून स्पष्टपणे प्रतिबंधित करण्यात आले होते. गुजरात सरकारने Bilkis Bano प्रकरणातील दोषींना मुक्त करण्याचा निर्णय घेताना बलात्कारांसाठी दोषी ठरलेल्या किंवा जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्यांची शिक्षा माफ न करण्याबद्दल केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांना हरताळ फासला आहे का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? विचार करा आणि शक्य झाल्यास व्यक्त व्हा, लिहा कमेंट बॉक्समध्ये. आज येथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. नमस्कार.